इचलकरंजीत स्वागत कमानीजवळ चाकू हल्ला, रेकॉर्डवरील गुन्हेगार गंभीर जखमी. इचलकरंजी येथे दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी पंचगंगा साखर कारखाना रोडवरील स्वागत कमानीजवळ आज दुपारी एका रेकॉर्डवरील गुन्हेगारावर त्याच्याच साथीदाराने चाकूने जीवघेणा हल्ला केल्याने परिसरात खळबळ उडाली. या हल्ल्यात रावजी उर्फ रवींद्र मारुती कोंडेकर (वय 39, राहणार गणेशनगर) हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सांगली येथील सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी हल्लेखोर आप्पा उर्फ धनंजय कलढोणे (वय 48, राहणार कोरोची) याला अवघ्या काही तासात कागल परिसरातून अटक केली. प्राप्त माहितीनुसार, आज दुपारी 1च्या सुमारास कोंडेकर आणि कलढोणे हे दोघे कारखाना रोडवरील एका दारूच्या दुकानात भेटले. दारू पिण्याच्या सत्रानंतर दोघांमध्ये जुन्या वादावरून बाचाबाची सुरू झाली. हा वाद हाणामारीत बदलला आणि संतप्त झालेल्या कलढोणेने खिशातील धारदार चाकू काढून कोंडेकरच्या पोटात वार केला. रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेल्या कोंडेकरला स्थानिकांनी तातडीने रिक्षातून IGM रुग्णालयात दाखल केले. जखमेची तीव्रता लक्षात घेता त्याला सांगली येथे हलविण्यात आले. हल्ल्यानंतर फरार झालेल्या कलढोणेचा शोध घेण्यासाठी शिवाजीनगर पोलिसांनी तात्काळ पथक तयार केले. CCTV फुटेजच्या आधारे अवघ्या 4 तासात आरोपीला कागल परिसरातून ताब्यात घेण्यात आले आहे. जखमी कोंडेकरच्या तक्रारीनुसार कलढोणेवर खुनाचा प्रयत्न आणि इतर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने गणेशनगर आणि परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी तपास तीव्र केला असून दोघांमधील वैमनस्याची कारणे शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. स्थानिकांनी या प्रकरणी कठोर कारवाईची मागणी केली आहे. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.